हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी मजेत. बरेच दिवस झाले मी मोठा ब्लॉग नाही टाकला, तर म्हटलं छान असा रेसिपीचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करावा. श्रावण शनिवारचा उपवास होता तर सकाळी जास्त कामं नव्हती, मग काय थोडं किचनची साफसफाई केली मी. जास्त काही नाही, मसाल्याचा डब्बा, मिठाचा डब्बा, साखर पावडरचे डब्बे क्लीन करून घेतले. बाहेर ऊनही पडलं होतं छान, तर मग काय उन्हातही वाळवून घेतले. नेहमी नेहमी हात लावून खराब होतात ते. मग महिन्याच्या सुरुवातीला करत असते मी ते क्लीन. सगळं एकदाच आवरायला काढलं की होत नाही मॅनेज. दोन्ही मुलांना सांभाळून काम चालू असतं माझं. असं दर आठवड्याला थोडे थोडे एक्स्ट्राचं काम केलं म्हणजे थोडं काम हलकं होतं. घरात मुलं लहान असतील तर दिवस कुठं सुरू होतो आणि कधी संपतो तेही समजत नाही. तुमचंही सेमच असेल ना? आमचा तर उपवास होता, पण मुलांसाठी दुपारी डोसा केला होता. बघा किती छान जाळी पडली आहे. घरीच बनवलं होतं मी बॅटर. मुलांना असे जाळीदार डोसे खूप आवडतात. संध्याकाळी दिवाबत्ती करून देवाची पूजा केली. याचा होमवर्क तर झाला होता, पण एक्स्ट्राचं काम चालू होतं. दुसरा तर बघा काय करतोय. शनिवारी उपवास सोडवायला मी छान अशी तांदळाची खीर, बटाट्याची भाजी केली होती. म्हटलं तुमच्यासोबतही रेसिपी शेअर करावी. तसं तर सगळेच करतात बघा खीर, पण थोडीशी पद्धत वेगळी असते, त्यामुळे चवही बदलते. तर आपण आज माझ्या पद्धतीने बघूया तांदळाची खीर. त्यासाठी मी एक छोटी वाटी तांदूळ घेतलेत. कोणतेही वापरू शकता तुम्ही तांदूळ. मी इथे एच एम टी कोलम घेतले आहे. नेहमी मी आंबेमोहा घेते, पण आज ते संपले होते. तांदूळ मी पाण्याने धुवून घेत नाही, तर ते मी सुती कापडाने छान असे पुसून घेते, म्हणजे त्यावर लागलेली धूळही निघून जाते आणि पावडरही निघून जाते. बघू शकता मी कशी पुसून घेत आहेत तांदूळ. धुवून घेतले ना की मग त्यातलं स्टार्च निघून जातं, मग तो भाजल्याही जात नाही चांगला, किंवा भाजून धुतल्यावर मग तो नीट वाटता येत नाही आणि त्याची चवही भातासारखी लागते. मी तांदूळ छान असे पुसून घेतले, नंतर ते तूप न वापरताच भाजून घेतले. बघू शकता छान असे भाजून घ्यायचे पाच मिनिटं कमी गॅसवरती. भाजून झाले की मग ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. जास्त जाडही नाही किंवा एकदम बारीकही नाही, एकदम असे रवाळ वाटायचे. वाटून झाल्यावर आता मी एका पातेल्यात तूप घेतलं व त्यात वाटून घेतलेले तांदूळ छान भाजून घ्यायचे. ते भाजताना त्याचा मस्त असा सुगंध वाटून घेतलेले तांदूळ छान भाजून घ्यायचे. ते भाजताना त्याचा मस्त असा सुगंध येतो आणि कलरही हलकासा चेंज होतो, बघू शकता तुम्ही. मग त्यात मी पाणी टाकलं, तुम्ही दूधही टाकू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं सगळं आणि मंद आचेवर शिजवायला ठेवायचं. ते शिजतंय तोपर्यंत मी पुढची तयारी करून घेते. त्यासाठी मी ड्रायफ्रूट बारीक करून घेतले आणि माझ्याकडं ओलं खोबरं होतं तर ते मी किसून घेतलं. बघू शकता तुम्ही सुकं खोबरं पण टाकू शकता. ते सगळं फोडणीचं साहित्य मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं. त्यात इलायची, केशर पण घेतलं मी चवीनुसार. बघा, तोपर्यंत आपले तांदूळही छान शिजले आहेत. आणि एकीकडे मी बटाट्याच्या भाजीची पण तयारी करून घेतली. उकडलेले बटाटे, कढीपत्ता, कांदा, लसूण कट करून घेतला आहे आणि मुलांसाठी पण सेम घेतलं आहे साहित्य, फक्त कांदा नाही. कांदा आवडत नाही त्यामुळे मी त्यामध्ये कांदा नाही घातला. आपली हिरवी मिरची तर राहिलीच होती घ्यायची भाजीसाठी, बघा ती पण घेतली मी नंतर. इकडे मुलांची भाजी करून घेतली तर दुसरीकडे आमच्या भाजीसाठीही कढई तापायला ठेवली. जिरे, मोहरी, हिंग, लसूण, मिरचीची फोडणी देऊन कांदा टाकून छान परतून घेतलं. हळद आणि बेसिक मसाले टाकून छान अशी भाजी तयार करून घेतली. बघा किती चमचमीत दिसत आहे भाजी. एकदम सिंपल अशी केली होती, शेंगदाण्याचं कूट न वापरता, आणि एक नंबर झाली होती टेस्टला. आता आपण खीरची डिटेल रेसिपी पाहूया, म्हणजे फोडणीची हो. कढईत मी गाईचं तूप घेतलं आहे. ते छान तापल्यावर त्यात मी आधी ड्रायफ्रूट भाजून घेणार आहे. ते छान असे भाजले की नंतर त्यात ओले खोबरे टाकून घेतले. ओलं खोबरं भाजायला थोडा जास्तच वेळ लागतो कम्पेअर टू सुकं खोबरं, पण टेस्ट मात्र एक नंबर येते. हां, तिकडे खोबरं भाजत आहे तोपर्यंत मी केशरमध्ये गरम दूध टाकून भिजत घातलं आणि आपलं शिजलेलं तांदूळही एका वाटीत काढून घेतले. दूधही घेतले आहे. दूध मी म्हशीचं घेतलं आहे कारण छान अशी घट्ट खीर होते त्याने. शकता तुम्ही खोबरंही आता छान भाजत आलंय. त्याला कंटिन्यू हलवत राहायचं म्हणजे ते खाली लटकणार नाही किंवा करपणार नाही. बघा आता छान असं भाजलं गेलं आहे. त्याचा कलर थोडासा चेंज झाला आहे आता. आता त्यात मी गरम दूध टाकून घेतलं. दूध टाकल्यावर ते छान असं मिक्स करून घेतलं. नंतर त्यात केशर पण ॲड केलं. त्याने छान असा खीरला कलरही येतो आणि केशर आरोग्यासाठी पण चांगलं असतं. असं तर आपल्याकडनं कधी खाल्ल्या जात नाही. असो. नंतर त्यामध्ये मी चवीनुसार साखर ॲड केली. तुम्हाला किती गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही साखर कमी जास्त घालू शकता. तर छान विरघळून घ्यायची त्यामध्ये आणि तोपर्यंत दुधालाही छान अशी उकळी फुटते. मंद आचेवर ते मिश्रण छान असं उकळलं, तांदळाचं शिजवून घेतलेलं वाटण मिक्स करायचं.
तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ खीर हवी आहे त्यानुसार तुम्ही त्यात ते वाटण मिक्स करायचं. मी त्यात पाणी अजिबात यूज नाही केलं आहे. वाटण मिक्स केल्यावर छान असं सगळं एकदम मिक्स करून घ्यायचं, छान हलवून घ्यायचं सगळं आणि मस्त अशी छान उकळी काढून घ्यायची. बघा किती छान झाली आहे खीर. टेस्टला पण एक नंबर झाली होती. कन्सिस्टन्सी तर बघा एकदम परफेक्ट. मग या जेवायला. आपली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया लवकरच अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.